आशियाई, राष्ट्रकुल, जागतिक अजिंक्यपद आणि ऑलिम्पिक सारख्या स्पर्धेतून गेली अनेक वर्ष भारतातून उत्तम जलतरणपटू नावलौकिकास येत आहेत. त्या जलतरण स्पर्धेचे प्रकार असंख्य असल्यामुळे जलतरणपटू अधिकाधिक पदकं जिंकण्यासाठी मेहनत घेत असतात. परंतु पुरेशा सुविधा किंवा प्रशिक्षक नसल्या कारणानं चांगले जलतरणपटू तयार होत नाहीत. अशातच माझ्या ओवळा माजिवडा मतदारसंघातून आपल्या भारताचं प्रतिनिधित्व करण्यासाठी उत्तम जलतरणपटू तयार व्हावेत यासाठी माझ्या संकल्पनेतून आणि मुख्यमंत्री श्रीयुत एकनाथ शिंदे साहेब आणि आयुक्त अभिजित बांगर यांच्या सहाय्यानं खेळाडूंसाठी सुसज्जित ऑलिम्पिक स्पर्धेच्या आकाराचे जलतरण तलाव आणि जिम्नॅशियम सेंटर उभारण्याचं कार्य आज सुरू आहे. पोखरण रोड नंबर 2 वरील कॉस्मॉस होरायझन लगत ठाणे महानगरपालिका सुविधा भूखंडावर, आनंदनगर येथील महानगरपालिकेच्या हॉस्पिटल शेजारी उद्यानाच्या आरक्षित जागेत, आनंदनगर येथील सरस्वती शाळेजवळील आरक्षित मैदानाच्या भूखंडावर, वाघबीळ गावाशेजारी उद्यानासाठी आरक्षित महापालिकेच्या जागेत हे सदर जलतरण तलाव आणि जिम्नॅशियम सेंटर उभारण्यात येणार आहे. शारीरिक व मानसिक आरोग्याची जडणघडण होत व जलतरण खेळातील युक्त्या व तंत्राशी अवगत होऊन प्रशिक्षित खेळाडू निर्माण होतील याची मला आशा आहे. या उपक्रमातून मायकेल फेल्प्स सारखे जलतरणपटू माझ्या मतदारसंघात तयार होऊन भारताचं प्रतिनिधित्व करतील अशी मी आपणास शाश्वती देऊ इच्छितो. या क्रीडा विश्वाच्या विकास कार्यासाठी आपले आशीर्वाद माझ्यावर अखंड राहोत हीच प्रार्थना.